आणि आतापर्यंत गावावरती एवढ्या कविता केल्या, पण एकही कविता आपल्या कुणाच्याच मोबाईलमध्ये किंवा कुठंच जमा नाही. तर आज युट्यूब स्टार माझे जिवलग मित्र हनुमंत मोखाडे पाटील यांचं आगमन दांडेगाव नगरीमध्ये झालं. त्यांनी म्हणले, भाऊ की तुमच्या एका कलाकाराची झलक आम्हाला द्या, आम्ही त्या माणसाचं नाव लौकिकाला नेतो. दादा नक्कीच नारायण दादाला विनंती आहे की एक छानपैकी गावावर असो की आपल्या पूर्ण बळवंते भावकीच्या कंपनीवर असो, एक सुंदरसा पाळणा या ठिकाणी तुझा युट्यूबवर टाकायलो आम्ही गुगलला. या ठिकाणी व्यसनमुक्ती गाव करण्यामध्ये महिलांचा खूप मोठा सहभाग आहे. हा सहभाग या ठिकाणी नारायण दादांनी आपल्या शब्दात मांडलेला आहे, तो या ठिकाणी त्यांना सादर करण्याची विनंती करतो.
हॅलो, वारकरी सांप्रदायिक साहित्य यूट्यूब चॅनल आदरणीय आमचे हनुमंतरावजी बोखारे पाटील आज आपल्या गावातील एका कलाकाराला उंच शिखरावर नेऊन सोडत आहेत.
हाय. पहिल्या दिवशी बोले रमेश, पहिल्या दिवशी बोले रमेश, दारून मला मिळालं यश, पाटच्या पारी मी उठून बस, खऱ्या दारूचा आला की वास, सोडलेली दारू तोंडात घुस, जो बाळा जो जो रे जो, सोडलेली दारू तोंडात घुस, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोले पा पांडू, नको रमेश मला तू भांडू, पहिल्या वारीला आपलं चुकल, जाताना वाटन जाताना कुत्र भुकल, वाटन जाताना कुत्र भुकल, दारूवाल्याची झाली नक्कल, जो बाळा जो जो रे जो, दारूवाल्याची झाली नक्कल, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोले गोरख, दारू पितो मी एक सारख, दारू पिल्या तर नाना कळ, चकलेली भाकर तोंड गिळी ते खावर गाढव लोळते, जो बाळा जो जो रे जो, लय खाल्यावर गाढव लोळते, जो बाळा जो जो रे जो. चौथा दिवस चौघा जणांचा, दारू सोडल्यावर फायदा कोणाचा, फाबा फायदा झाला त्या माधव ढाक्याचा, विचार केला एकट्या मनाचा, जो बाळा जो जो रे जो, विचार केला एकट्या मनाचा, जो बाळा जो जो रे जो.
पाचव्या दिवशी बोले दिनाजी, दारून झाली हो फजिती माझी, दारून झाली हो फजिती माझी, दारून मेलेत मामेन दाजी, दारू सोडायला कोणा हे राजी, जो बाळा जो जो रे जो, दारू सोडायला कोणा हे राजी,
जो बाळा जो रे जो जो.
सहाव्या दिवशी बोले माधव, दारूबंदीचा घेतो ठराव, दारूबंदीचा घेतो ठराव, पोलीस पाटलाकड नेतो मी नाव, दारूवाल्यानं हाकत पळाव, जो बाळा जो जो रे जो,
दारूवाल्यानं हागत पळावा जो बाळा जो रे जो. दारूवाल्यानं हागत पळावा जो बाळा जो रे जो.
सातव्या दिवशी बोलल्या बाया, आता चांगलं होईल काय भैया, सगळ्या देवाच्या पडतो पाया, दारुड्याला सांग मसो बाराया, दारून नवरे गेले रे वाया, जो बाळा जो जो रे जो,
दारूने नवरे गेले रे वाया जो बाळा जो रे जो. दारूने नवरे गेले रे वाया जो बाळा जो रे जो.
नव्या दिवशी सार आठवलं, सांगू लागला आमल्या विठ्ठल, कान दारू कधी सुटल, सांगून बायाचे तोंड फुटतील, जो बाळा जो जो रे जो,
सांगुल बाळाचे तोंड फुटतील जो बाळा जो रे जो. शंकर आप्पाच तोंड फुटल जो बाळा जो रे जो.
नवव्या दिवशी नमन आला नवीन, नववा दिवस नवीन आला, दांडे गावाला आंधळा आला, वंदन केले तर गणपती बापूला, गणपती बापून आदेश दिला, दारूवाल्याचा पाळणा गायाला,
जो बाळा जो रे जो. चांगल्या दारूवाल्याचा पाळणा गायाला जो बाळा जो रे जो. दारूवाल्याचा पाळणा गाईला जो बाळा जो रे जो.
महाराज की
गजानन महाराज की जय.
या ठिकाणी व्यसन मुक्तीवर सुंदर असा मामांनी पाळणा सादर केला. आमच्या युट्यूब चॅनलचे होनर आमचे परमस्नेही मित्र हनुमंतरावजी बोखारे पाटील यांचं वारकरी सांप्रदायिक साहित्य प्रत्येकाने आपल्या मोबाईलमध्ये वारकरी सांप्रदायिक साहित्य युट्यूब चॅनल लिहून घ्या. उद्या या टायमापर्यंत याचा पाळणा युट्यूबला दिसेल तुम्हाला. वारकरी सांप्रदायिक साहित्य मराठी, वारकरी सांप्रदायिक साहित्य युट्यूब चॅनलचे होनर आज आम्हाला यापर्यंत म्हणजे उंच शिखरावर नेऊन सोड, ते या युट्यूब चॅनलनच नेऊन सोडलेलं आहे. आणि तुमच्या गावाच्या वारकरी सांप्रदायिक साहित्य या युट्यूब चॅनलनं तुमच्या गावचं नाव आता लौकिक होईल बापूचा.